वक्फ बोर्ड अध्यक्षाचा घुमजाव, फुकटनगर भागातील रहिवासी धास्तावले. किराया पावती देण्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी दिलं होतं. निवडणुकीपूर्वी अर्जुन खोतकर यांनी दिलेलं आश्वासन पाळावं, रहिवाशांची मागणी. मात्र आता वक्फ बोर्ड अध्यक्ष काझी अतिक्रमण हटवण्याची भाषा करत आहे. फुकटनगर भागातील रहिवाशांनी त्यांच्या वेदना व्यक्त केल्या. आम्ही राहत असलेली जागा वक्फ बोर्ड असले तरी आम्हाला याच ठिकाणी कायमस्वरूपी राहायचे आहे. आम्हाला किराया पावती द्या. पावतीवरील किराया आम्ही भरायला तयार आहोत. आम्हाला याच जागेवर कायमस्वरूपी राहण्यासाठी किराया पावती देण्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी दिलं होतं. मात्र आता वक्फ बोर्ड अध्यक्ष अतिक्रमण हटवण्याची भाषा करीत आहे. ही भाषा योग्य नसून आम्ही राहत असलेली जागा खाली करणार नसल्याचं फुकटनगर भागातील रहिवाशांनी म्हटले आहे. फुकटनगर भागात हजारो मुस्लिम बांधव गेल्या 2006-7 पासून राहतात. या ठिकाणी त्यांनी कच्ची, पक्की आणि पत्र्याची घरे बनवली आहे. या घरातच त्यांचं 17 ते 18 वर्षापासून वास्तव्य आहे. आता समीर काझी वक्फ बोर्ड अध्यक्ष यांनी वक्फ बोर्डाच्या जागेवरून घुमजाव केला असून वक्फ बोर्डाच्या जागेवरील अतिक्रमण हटवणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या भागातील नागरिक धास्तावले असून त्यांना वक्फ बोर्ड अध्यक्षांचा पलटी मारलेल्या वक्तव्यामुळे बेघर होण्याची भीती वाटत आहे. एक वर्षापूर्वी वक्फ बोर्डाने या लोकांना 52 नुसार नोटिसी पाठवल्या होत्या. त्या नोटीसीला उत्तर देखील तेथील रहिवाशांनी दिलंय. अनेक वर्षापासून वक्फ बोर्डाची 28 एकर जमीन होती. याचा फायदा कोणीही उचलला नाही. उलट त्यातील 14 एकर जमीन चोरीला गेली, तर उर्वरित जमिनीवर ज्यांना सहारा नाही असे मोलमजुरी करणारे गोरगरीब लोक राहतात. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्या दर्शना निवासस्थानी भेट दिली होती. गोरगरीब लोकांनी वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांची अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत भेट घेतली होती. काझी यांनी संबंधित गरीब लोकांना किराया पावतीत लावून देण्यात येईल आणि लोकांना हटवणार नसल्याचं आश्वासन दिलं होतं, असेही नागरिकांनी म्हटलंय. आता निवडणुका झाल्या असून लवकरात लवकर आश्वासन पूर्ती करावी अशी मागणी लोक करतायत. आता निवडणुका संपल्यावर आमदार अर्जुन खोतकर हे आश्वासन पूर्ती करतील का, आता हेच बघायचं आहे, अशी आशा फुकटनगर भागातील रहिवाशांनी केली आहे. यावेळी शेख इरफान, इम्रान अजमत पठाण, आझीज खान, सय्यद रजाक, अनवर खान, शेख अकबर, शेख मुजाहिद, शमा बी, मंगलबाई यांच्यासह फुकटनगर भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
हाल ही में अकील काजी, समीर काजी का एक बयान आया था कि अतिक्रमण हटाओ बोल के. इससे पहले हम अर्जुन राव खोतकर के पास हमारे पूरे बस्ती के लोगों को बुलाया गया था और हमें आश्वासन ये दिया गया था कि बरसात के बाद तुम्हें किराया पावती हम लगाएंगे. समीर काजी ने भी हमें को आश्वासन दिया था कि मैं लगा दूंगा. अब आप बोलते हैं कि अतिक्रमण हटाओ, तो हमारे से हमारा बोलना ये है कि हम कम से कम हम 7-8 बार चले गए, अभी तक वक्फ बोर्ड में कोई निर्णय नहीं लगा. 52 के तहत हमारे को जो नोटिस दिए गए थी, उस नोटिस के तहत हमने जवाब दे दिए. तो जवाब दे के हमें को 7-8 महीने हो गए, अभी तक हम चक्कर मार रहे थे, लेकिन कोई रिप्लाई अभी तक आया नहीं वहाँ से, ना कोई रिस्पॉन्स दे रहा है. वहाँ जाकर सिर्फ खाली कर रहे हैं और बोल रहे हैं कि तारीख बढ़ गई. और अर्जुन राव खोतकर से हमारा मानना ये है कि हमें को किराया पावती लागू करो और हमें जो आश्वासन दिया गया था उसे पूरा करो.
यहाँ पर बस्ती में घर कितने हैं? आप औरंगाबाद वक्फ बोर्ड ऑफिस में गए थे, वहाँ पर आपको अधिकारी ने क्या आश्वासन दिया था या आप मिले हो?
वो हमें मिले नहीं, एक बार खाली मिले थे, उसके बाद हमको सिर्फ तारीख दिए गई. और 521 घर है, 521 घर में कम से कम 2007 से बैठे हुए हैं. 2007 के बाद से समझो आज 19 साल हो गए, 3 आमदार, 3 खासदार, 3 बार नगर परिषद का इलेक्शन हो चुका, लेकिन ना कचरे की सुविधा है, ना पानी की सुविधा है, ना कोई प्रशासन, कोई नगर सेवक, नगर अध्यक्ष, कोई ध्यान नहीं देता हमारे ऊपर. कोरोना काल में एक भी पेशेंट नहीं मिला है, इसके बावजूद भी, इतनी गंदगी में रहने के बावजूद भी कोई ध्यान नहीं दे रहा है हमारे ऊपर.
आपकी मांगनी क्या है?
हमारी मांगनी ये है कि हमको टैक्स पावती दो या फिर किराएदार बनाओ वक्फ बोर्ड से.
क्या नाम है आपका?
मेरा नाम इरफान शेख.